प्रणाम करून आज मी ॲडव्होकेट अनिल ठाकूर पुसद विकास मंचच्या वतीनं आपल्यासमोर आपली भूमिका मांडत आहे. आता जवळच नगर परिषद पुसदच्या निवडणुका होणार आहेत आणि नगर परिषद पुसदच्या या निवडणुकीत विविध पक्षांनी आपापली तयारी सुरू केलेली आहे. एकीकडे महागठबंधन, दुसरीकडे महायुती हे सर्व असताना अद्यापपर्यंत सगळ्यांचे गठबंधन राहणार की नाही, की सर्व पक्ष स्वतंत्र या निवडणुकीत येतील हे स्पष्ट झालेले नाही आहे. तरी पण एकूण जवळपास 8 पक्ष असताना पुसदमध्ये पुसद विकास मंचची स्थापना करून सदरची निवडणूक लढण्याचे उद्देश काय, कारण काय, हे एक महत्त्वाचा विषय आहे. आपल्या पुसद विधानसभा क्षेत्रामध्ये ही एक गोष्ट सर्व जनतेला माहीत आहे की आपल्या इथे अनेक झेंडे जरी असले तरी त्या सर्व झेंड्याचा डंडा हा एकच आहे आणि या एकाच कारणामुळे आपल्या क्षेत्राचा विकास कुठेतरी खुंटला आहे. आपल्यासमोर विविध पक्षाचे येणारे नेते निवडणुकीच्या वेळेस पक्षाचा निवडणूक चिन्ह आणि आपले मुद्दे मांडतात, आपली बाजू मांडतात आणि निवडणूक झाल्याबरोबर परत सर्व एकत्र येऊन फक्त कोणती निविदा कोण घेणार, कोण आपल्या सोयीचे काम करून घेणार आणि सोयीचे राजकारण करणार हेच बघत आहे. एकंदरीत सर्व पक्षाच्या काही नेत्यांच्या या वागणुकीमुळे आणि पुसदचा विकास खुंटल्यामुळे जवळपास मागील 20 वर्षात पुसद शहराचा विकास कुठेही पाहण्यासारखा किंवा कोणीही असं म्हणू शकत नाही की हा विकास झाला आहे, कोणीही दाखवू शकत नाही, अशा अवस्थेमध्ये आपला शहर गेल्यामुळे आणि ही निवडणूक ओपन पुरुष असल्यामुळे, कारण यापूर्वी दोन्ही वेळेस महिला आरक्षण होता. पूर्वी गुलाने मॅडम अध्यक्ष होती, त्यानंतर सीताबाई कांबळे मॅडम अध्यक्ष होती, त्यानंतर माननीय मनोहरभाऊ नाईक यांची पत्नी सौ अनिता नाईक अध्यक्ष होत्या. सतत 3 वेळा महिला अध्यक्ष राहिल्यानंतर हे ओपन नगराध्यक्षासाठी चुनाव ही निवडणूक होत आहे आणि ही महत्त्वाची निवडणूक आहे की इथून पुसद शहराचा विकास होणार की आणखीन पुसद शहर अधोगतीला जाणार. एकंदरीत हे सर्व पाहून आम्ही पुसद विकास मंचची स्थापना केली. आम्ही पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. पुसद विकास मंचाकडून नगराध्यक्ष पदाकरिता माझे स्वतःचे ॲडव्होकेट अनिल ठाकूर यांचे नाव समोर आलेले आहे आणि त्याचबरोबर सर्व 31 जागावर आमचे उमेदवार आम्ही निश्चित केलेले आहेत. पूर्वतयारी आम्ही केलेली आहे. तरुण युवक, समाजसेवक, सुशिक्षित असे युवकांची एक फळी आम्ही उभी केलेली आहे.
इतर कुठल्या पक्षाचा जर आपल्याला समर्थन मिळालं तर अध्यक्षपदावर आपला दावा राहणार आहे?
अध्यक्षपदावर माझा दावा मी कायम ठेवणार आहे. जर इतर पक्षांची सोबत आमची युती झाली तरी अध्यक्षपद आणि आमचे ठराविक नगरसेवकांचे जे नगरसेवकांचे वार्ड आहे ते आम्ही घेणार आणि नंतर युती करणार. आणि या बाबतीत आमच्याकडे 2-3 पक्षाकडून बोलणं सुरू आहे, त्यांच्याकडून बी ऑफर आलेली आहे की आम्ही युती करण्यास तयार आहोत आणि तुम्ही या, नगराध्यक्षपद तुम्हाला देऊ, इतर काही नगरसेवकच्या पदावर तडजोड करून आपण एकत्र येऊन लढू. तर आम्ही ते दार उघडे ठेवले आहेत आणि 8 तारखेनंतर आम्ही त्याच्यावर आपली भूमिका स्पष्ट करणार आहोत.
जनतेला आपण काय आवाहन करणार?
जनतेला फक्त एवढंच आवाहन करतो की येत्या पुसद नगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व पक्षांच्या नेत्यांना, प्रमुख नेत्यांना आणि त्यांचे नगराध्यक्षाच्या उमेदवारांना जनतेसाठी आपण काय करणार, कसे करणार, काय नियोजन आहे, आपण या खुर्चीवर बसल्यानंतर नगरपालिकेची सत्ता मिळाल्यानंतर गोर गरीब सामान्य दलित पीडित आम जनतेला विकासाचे काय काय कोणकोणते कार्यक्रम दाखवणार आणि कोणती दिलासा देणार त्याचा स्पष्टीकरण द्यावा आणि ते देणाऱ्या घोषणापत्रावर त्यांनी सही करून ॲफिडेव्हिट लावून त्यांनी तो घोषणापत्र द्यावा, जसं आम्ही देण्यास तयार आहोत. आम्ही आमच्या घोषणापत्रासोबत आमचा प्रतिज्ञापत्र ॲफिडेव्हिट देणार आहोत की आम्ही घोषणापत्रात दिलेले कामं केली नाही तर जनता ज्या दिवशी म्हणेल त्या दिवशी त्यावेळेस राजीनामा देऊन जनतेने जे दंड दिला, जे शिक्षा दिली ते आम्ही भोगण्यास तयार आहोत. असा ॲफिडेव्हिट जे देईल त्यांना निवडणुकीच्या रिंगणात यावं.